दिनांक 30 मे 2025 रोजी परमत्थ धम्म बहुउद्देशीय सामाजिक संस्था हिंगोलीच्या विद्यमाने 2569वी बुद्ध जयंती महोत्सव 10 दिवसीय धम्मसंस्कार शिबिर समापन निमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत मोठ्या संख्येने धम्म रॅली काढण्यात आली. त्यानंतर जाहीर धम्मदेसना व महापरित्राण पाठ घेण्यात आला. प्रमुख धम्मदेसना धुतांधारी पूज्य भदंत ज्ञानज्योती महाथैरो, ताडोबा अभयारण्य चंद्रपूर. प्रमुख मार्गदर्शक पूज्य भिक्खू धम्मशील थैरो, हिंगोली व बीड. मुख्य संयोजक पूज्य भिक्खू पयावर्धन हिंगोली. उपस्थित भिक्खू संघ धम्मदीप महाथैरो, पूज्य भिक्खू धम्मघोष, पूज्य भिक्खू चंद्रमणी, पूज्य भंते बुद्धबोधी व ॲडव्होकेट साहेबराव शिरसाट, मधुकर चारसे, उद्धवराव सरतापे, रामचंद्र खंदारे, विद्याधर उचित, संतोष लोणकर, विजय भगत, राजेंद्र वानखेडे, आदिनाथ गायकवाड, अशोक खंदारे, गौतम धुळे, श्रीरंग चारसे, धम्मदिना महिला मंडळ शाहूनगर हिंगोली व ऑल इंडिया समता सैनिक दल हिंगोली यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7 Hingoli.
श्रमणांचं शिबिर या बुद्ध जयंतीच्या पर्वावर श्रमण शिबिराचं समापन आणि बुद्ध जयंती उत्सवानिमित्त ही संपूर्ण शहरात रॅली काढलेली आहे. बुद्धाच्या जन्मापासून तर त्यांच्या महापरिनिब्बाणापर्यंत, सिद्धार्थ गौतमाच्या बोधिसत्वाच्या जन्मापासून तर बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या महापरिनिब्बाणानंतर ज्या विशेष घटना घडल्या, ज्या अंकित झाल्या, त्यांच्या संपूर्ण या बुद्ध जयंतीच्या उत्सवावर हे विशेष ज्या महापुरुषांची 32 लक्षणं आणि 80 अनुव्यंजनं असतात, ते कोणतं कर्म केलं तर कोणती कोणती लक्षणं उमटतील शरीरावर. जे भगवान बुद्ध त्यांच्या अंगावर 32 लक्षणं आणि 80 अनुलक्षणं असतात, अनुव्यंजनं म्हणतात त्यांना, त्यांना महापुरुष असं म्हटलं जातं. महापुरुष केवळ सम्यक संबुद्धत्व प्राप्त करणारे जे सम्यक संबुद्ध असतात ना, त्यांनाच महापुरुषाची गणना केली जाते, दुसऱ्या व्यक्तीची नाही. त्यामुळं ते मोठं वैभव असतं. यासाठी 4 असंख्य 1 लाख कल्प 8 असंख्य 1 लाख कल्प किंवा 12 असंख्य 1 लाख कल्प किंवा 16 असंख्य 1 लाख कल्प एवढ्या जीवनातनं यात्रा करत करत जावी लागते. तेव्हा ती कुठे 32 लक्षणं आणि 80 अनुलक्षणं त्यांच्या शरीरावर प्रकट होतात. शेवटच्या महाबोधिसत्वाच्या जीवन कालखंडात ते बोधिसत्व बुद्धत्व प्राप्त करतात आणि त्यांनाच महापुरुष असं संबोधलं जातं. हे एकाच बुद्धांची गोष्ट नाही, भूतकाळातले जेवढे जेवढे बुद्ध होऊन गेले, वर्तमानातले वा भविष्य कालखंडातले जेवढे जेवढे बुद्ध होतील ना, ते हे सभ्य बुद्धा समसमा. ते वैशाख पौर्णिमेला त्यांचा जन्म, वैशाख पौर्णिमेला बुद्धत्व प्राप्ती आणि वैशाख पौर्णिमेला त्यांचं महापरिनिर्वाण. हा वैशाख समारंभ एका बुद्धाचीच गोष्ट नाही, जेवढे भूतकाळातले, वर्तमानातले वा भविष्य कालखंडातले जेवढे जेवढे बुद्ध होतील ना, ते सगळीच आपली देसना पाली भाषेमध्ये देतात. पाली भाषा ही बुद्धांची भाषा आहे, बुद्धवाणी म्हणतात. सगळ्या भाषेची जननीच पाली भाषा आहे. त्यामुळं महापुरुष या प्रकृतीचं सर्वात मोठं सर्वोच्च दर्जाचं स्थान जो कोणतं असेल, सगळ्यात मोठी डिग्री ही सम्यक संबुद्धांची डिग्री. त्यामुळे हा या पौर्णिमेला, वैशाख पौर्णिमेचा हा दिवस पूर्ण महिनाभर साजरी केली जाते. महिनाभर सगळ्या प्राण्यांमध्ये श्रेष्ठ कोणता प्राणी असेल मनुष्य प्राण्यांमध्ये, तर ते सम्यक संबुद्ध असतात.